नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण दिवाळी विशेष इथे छान अशी कुरकुरीत शेव कशी करायची ते बघणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्स आहेत, ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही जी शेव करणार आहोत ना, ही शेव अगदी तुमची महिनाभर कुरकुरीत राहील ह्याची गॅरंटी आहे. तर बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. झटपट बनवून तयार होते, अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे, अर्धा किलोचं प्रमाण आहे. तर बघू शकाल किती सुंदर ही शेव इथे बनवून आपली तयार झालेली आहे. दिवाळीसाठी अगदीच तुम्ही ही शेव करू शकता, जरूर करून बघा आणि आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अतिशय कुरकुरीत होणारी ही शेव बघू शकाल किती सुंदर दिसतीये. तर ही कुरकुरीत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये शेव कशी करायची सुरुवात करूयात. तर प्रथम सुरुवातीला इथे एक खलबत्ता घेतलाय, यामध्ये आपल्याला साधारण अर्धा टीस्पून इथे ओवा घ्यायचा आहे, म्हणजेच 2.5 ग्रॅम आपल्याला इथे ओवा घ्यायचा आहे. आणि खलबत्त्यामध्ये हा ओवा आपल्याला अशा पद्धतीने थोडासा ठेचून घ्यायचा आहे किंवा क्रश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव चमचाच आपल्याला हिंग घालायचा आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात खलबत्त्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला साधारण 3 चमचे म्हणजेच 3 टीस्पून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1, 2 आणि हा तिसरा टीस्पून इथे मी पाणी घातलंय. आता हे परत एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. असं केल्याने ओवा आणि हिंग व्यवस्थित ह्याच्यामध्ये एकजीव होण्यास मदत होते. तर हे आपलं मिश्रण बनवून तयार झालं, हे बाजूला ठेवूयात. आता इथे एक परात घेतलेली आहे मी. आता या परातीमध्ये साधारण अर्धा कप आपल्याला सुरुवातीला पाणी घालायचे, म्हणजेच 125 ml किंवा 125 मिलीलिटर पाणी घातलं. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. आता यामध्ये 2 टीस्पून आपल्याला इथे तेल घालायचे. थंडच तेल आहे, गरम तेल घालण्याची आवश्यकता नाही. 2 टीस्पून यामध्ये तेल घातलं. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हळद घालायची. रंग छान येतो म्हणून खूप जास्ती हळद घालायची नाही. तर हे आपलं मस्त असं व्यवस्थित हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. असं केल्याने सर्व जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव होतात. आता यामध्ये इथे मी अर्धा किलो बेसन घेतलंय, जे आपलं बारीक नॉर्मल जे बेसन येतं तेच अर्धा किलो बेसन इथे मी घेतलेलं आहे. आता हे अर्धा किलो बेसन आपल्याला सुरुवातीला या पाण्यामध्ये घालून घ्यायचंय. बारीक बेसन घ्यायचं, अजिबातही जाडसर बेसन घ्यायचं नाही. जाड बेसन असेल तर बेसन व्यवस्थित चाळून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे इथे मी एकदम बारीक फाईन असं बेसन वापरलेलं आहे. आता बेसन घालून झालं की यामध्ये हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेले आहे ओवा आणि हिंगाचं, हे व्यवस्थित यामध्ये गाळून घालायचं.
म्हणजे ओव्याचे कण अजिबातही यामध्ये येत नाहीत. व्यवस्थित हे मिश्रण ह्याच्यामध्ये गाळून घेतलं. कपाच्या मेजरमेंटनुसार 2 कप बेसन आहे, तर यामध्ये 1/4 कप आपल्याला तांदळाची पिठी घालायची, म्हणजेच 60 ग्राम इथे आपल्याला तांदूळाची पिठी घालायची. ठीक आहे, तांदळाची पिठी घालणं अतिशय गरजेचं आहे. अतिशय कुरकुरीत होते ही शेव तांदळाची पिठी घातल्यामुळे. ठीक आहे, आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. अजून मी जास्ती पाण्याचा वापर केलेला नाहीये. जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं यामध्ये नंतर पाणी ॲड आपल्याला करायचं आहे. तर हा व्यवस्थित गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. बघू शकाल आता हे मिश्रण अजूनही कोरडं आहे, तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे साधारण 3 टीस्पून सुरुवातीला पाणी घातलं. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. मस्त. तर एकदम आपल्याला छान असा सॉफ्ट गोळा मळायचा आहे, खूप कडक नाही आणि खूपही सैलसर नाही. अजून 1 टीस्पून पाणी घालतीये, म्हणजे टोटल इथे आपल्याला 4 टीस्पून वरतून पाणी लागलेलं आहे. म्हणजेच अर्धा कप पाणी आणि त्यावरती 4 टीस्पून पाणी आपल्याला लागलेलं आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, बघू शकाल. आणि पाण्याचं पण अतिशय योग्य प्रमाण हे मी आज दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघू शकाल छान असा सॉफ्ट गोळा मळून तयार केला. अजिबातही घट्ट गोळा मळू नका, नाहीतर शेव पाडण्यास खूप त्रास होतो. खूप घट्ट नाही, खूपही सैलसर नाही. ठीक आहे, तर इथे आता सोऱ्या घेतलाय, जी आपली शेवेची चकती आहे ती लावून घेतली. आतून सोऱ्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं. आता यातला अर्धा गोळा यामध्ये मी घालून घेतेय. तर इथे सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. तर आता यातला अर्धा गोळा मी लंबुळका करून सोऱ्यात घालून घेतला आणि बघू शकाल इथे व्यवस्थित आपली शेव पाडल्या जातीये. आधी हे सुरुवातीला चेक करायचं, तर व्यवस्थित ही शेव इथे व्यवस्थित पडतीये, बघू शकाल, अजिबातही त्रास होत नाही. आता तळायला घेऊयात. तर गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलं. व्यवस्थित तेल गरम होणं अतिशय गरजेचं आहे. आता यामध्ये आपल्याला ही शेव अशा पद्धतीने गोलाकार पाडून घ्यायची आहे. तेल कडकडीत गरम असणं शेवेसाठी गरजेचं आहे आणि हाय हीटवरती ही जी शेव आपण पाडून घेतली आहे ती व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. सुरुवातीला खूप सारे बबल्स येतात आणि आता हे बबल्स थोडेसे सेटल डाऊन झाले की आपल्याला बघू शकाल ही शेव व्यवस्थित पलटवून घ्यायची आहे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने. आता ही साईडसुद्धा छान तळून झाली. बबल्स कमी झाले की एका टिश्यू पेपरवरती ही शेव काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व शेव इथे बनवून आपल्याला तयार करायचे आहेत. तर गॅस आपल्याला हाय हीटवरच ठेवायचा आहे, अजिबातही मंद आचेवरती शेव तळायची नाही, नाहीतर खूप जास्ती तेलकट होते. एक साईड तळून झाली की पलटवून घ्यायची, बबल्स कमी झाले की शेव व्यवस्थित पलटवून घ्यायची. तर बघू शकाल किती सुंदर ही शेव इथे पडून तयार झालेली आहे आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. खूप जास्ती वेळ शेव तळू नका, नाहीतर खूप जास्ती लालसरपणा येतो, कारण यामध्ये आपण हळद घातलेली आहे. आता ही पण शेव तळून झाली, टिश्यू पेपरवरती ही सुद्धा शेव आपण काढून घेऊयात. मस्त.
हे बघा, अशा पद्धतीने. सुरुवातीला तेल थोडं गरम होतं म्हणून थोडासा लालसर रंग आला. आता टेम्परेचर एकदम परफेक्ट असल्यामुळे व्यवस्थित ही शेव आपली छान रंगावरती तळून होतीये मस्त. तर बबल्स कमी झाले की परत एकदा ही शेव व्यवस्थित पलटवून घ्यायची आणि ही सुद्धा शेव तळून झाली की आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व शेव इथे बनवून तयार केलेले आहेत. बघू शकाल रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे. अतिशय सुंदर दिसतीये, सुरेख दिसतीये ही शेव. यातली एक शेव मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर बघू शकाल किती सुंदर आकार देखील याचा शेवेचा आपला आलेला आहे. वा, जबरदस्त, काय सुरेख दिसतीये. एकदम नाजूक अशी ही शेव बनवून तयार झाली. ही तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर बघू शकाल छान अशी कुरकुरीत ही शेव झालेली आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. यामध्ये तुमची शेव अतिशय कुरकुरीत होणार आणि महिनाभर तरी ही शेव अशीच कुरकुरीत राहते. हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या, महिनाभर शेव छान टिकते, अजिबातही तेलकट झालेली नाही. बघू शकाल इथे तुम्ही. जरूर अशा पद्धतीने ही शेव करून बघा दिवाळीसाठी आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय.